निकालपत्रक अडवले, नाशिकमध्ये पालकांचा ठिय्या आंदोलन. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या अभिनव बाल विकास मंदिर सिडको नाशिक या शंभर टक्के खासगी अनुदानित शाळेने फी न भरलेल्या विद्यार्थ्यांची निकालपत्रके रोखल्याने आज हजारो पालक रस्त्यावर उतरले आहेत. शाळेसमोर ठिय्या आंदोलन केल्यानंतर शेकडो महिला व पुरुष पालकांनी पायी मोर्चा काढत अंबड पोलीस ठाण्यात धडक दिली आणि शाळा प्रशासनाविरोधात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. शाळेने दरवर्षी बेकायदेशीररित्या प्रत्येकी साडेसात हजार रुपयांची फी वसूल केली जात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या संदर्भात शिक्षण विभागाने यापूर्वी स्पष्ट निर्देश दिले असून अनुदानित शाळांमध्ये पालकांकडून कोणतीही फी आकारता येणार नाही असे आदेश आहेत. याशिवाय शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांचे गुणपत्रक, शाळा सोडण्याचा दाखला किंवा पुढील वर्गात प्रवेश अडवण्यास मनाई आहे. नुकत्याच झालेल्या चौकशी समितीत देखील हे स्पष्ट करण्यात आले होते. तथापि एक मे रोजी निकाल वाटपाच्या दिवशी शाळेने फी न भरलेल्या विद्यार्थ्यांची निकालपत्रके रोखून पालकांचा संताप ओढवून घेतलाय. आंदोलनादरम्यान शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार, अधीक्षक काकळीस आणि संस्थेचे शिक्षण अधिकारी यांनी पालकांशी असभ्य व अपमानास्पद भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आलाय. विशेषतः महिला पालकांना उद्देशून लज्जास्पद वक्तव्ये यावेळी करण्यात आल्याने वातावरण अधिकच तापले. यावेळी शाळा प्रशासनाने अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी निरीक्षक हांडे यांना बोलावून घेतले आणि आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला. मात्र पालकांनी शांततेत ठाम भूमिका घेत पोलीस ठाण्यावर रितसर तक्रार दाखल केली. शिक्षण उपसंचालक बीबी चव्हाण यांच्याशी पालकांनी थेट संपर्क साधला असता त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी फोन टाळल्याचं सांगितलं. त्यांनी पालकांना आश्वासन दिले की वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या प्रकरणाची सखोल तक्रार करून शाळेची मान्यता रद्द करण्यासाठी प्रस्ताव पाठवला जाईल. या आश्वासनाच्या पार्श्वभूमीवर पालकांनी आंदोलन तात्पुरते मागे घेतले असले तरी एक जूनपर्यंत निकालपत्रके न दिल्यास तसेच पुढील वर्गात मोफत प्रवेश न मिळाल्यास शाळा सुरू होतानाच पुन्हा एकदा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पालक संघर्ष समितीने दिला आहे. या आंदोलनात प्रमुख पालक संघर्ष समिती महेश पाटील, पुष्पेंद्र महाजन, सौ तांबे, अश्विनी पाटील व इतर अनेक पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार. आज एक मे कामगार दिवस. एक मे हा शाळेत शाळेतील सर्व मुलांना आज रिझल्टचा दिवस असतो, परंतु अभिनव बाल विकास मंदिर आदर्श शिशु विहार ही शाळा शंभर टक्के अनुदानित असूनही पालकांना गुणपत्रक दिलं जात नाही आहे. शासन शिक्षण विभागाच्या नियमाप्रमाणे, शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे श शाळा शंभर टक्के अनुदानित असल्यास मुलांना कुठल्याही प्रकारे रिझल्ट न अडवता फी भरली असेल अथवा न भरले असेल, परंतु मुलांना रिझल्ट हा कुठल्याही परिस्थितीत द्यायचा असतो पालकांना. त्याच पद्धतीने प्रवेश अर्ज प्रवेश हा नाकारायचा नसतो, परंतु आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर या दोघं शाळांनी यावर्षी पालकांना फी न फी जर भरली नसेल तर तुमचा रिझल्ट अडवला जाईल, त्यामुळे पालकांचे रिझल्ट दिले जात नाही आहे. त्यामुळे आम्ही आज त्यामुळे आम्ही आज मुख्याध्यापकांना भेटणार आहोत. तसेच शिक्षण उपसंचालक चव्हाण साहेब चव्हाण साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे व चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे की मी मुख्याध्यापकांना सांगतो, पालकांना लगेच लगेच रिझल्ट द्यायला लावतो. म्हणून मी आता जे शिक्षण उपसंचालक आहेत चव्हाण साहेब, त्या चव्हाण साहेबांना मी फोन करतोय पालकांच्या समोरच आणि आपण मुख्याध्यापकांशी बोलणं करूया लगेच. हॅलो सर, नमस्कार, पाटील बोलतोय. सर, मी शाळेमध्ये आलेलो आहे. सर, मी मुख्याध्यापकांना फोन देतोय. हां, एक मिनिट सर.
चला.
मॅडम, चव्हाण साहेबांचा फोन आहे. मॅडम, दादा साहेबांचा फोन आहे. मॅडम मॅडम चव्हाण साहेब बोलताय. चव्हाण साहेब बोलताय.
मी जेवण करते तिकडे जाते.
हॅलो सर, मॅडम म्हणतायत की मी जेवण करते, नंतर या बाहेर थांबा.
गर्दी नका करू. एक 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 आहे, बाकीचे आहे ना मध्ये. बाकी थांबा बाहेर.
जाऊ द्या ना, काही जास्त गर्दी नाही.
काय म्हणतो सर? हो ठीक आहे सर, आम्ही थांबलेलो इथे.
थांबून द्या ना ॲडमिशनवाल्यांना थोडं दोन पाच मिनिटं.
थांबले ते पण आम्हाला पाच मिनिटं काय
थांबू द्या ना दोन पाच मिनिटं थांबतील.
बाहेर रेकॉर्डिंग घ्या सर, पालक जे पैसे भरतात तर ती पण रेकॉर्डिंग घ्या. बळजबरी कशी करतात ते बाहेर बाहेर सर्व रेकॉर्डिंग घ्या, बळजबरी कशी करतात ते पालक तिथे. आपण तर दहा वाजता जेवणाचा टाईम आहे का? कुठे पैसे भरू नका, थांबून घ्या सर.
मनमानी कारभार आहे यांचा.
कुठे पैसे भरायचे नाही, सर्वांना रिझल्ट मिळणार. अभिनव बालविकास मंदिर ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे, पालकांना लक्षात घ्या. शंभर टक्के अनुदानित शाळेमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळेमध्ये कुठलीही प्रकारची फी भरली जात नाही, कुठलीही प्रकारची फी घेतली जात नाही.
पालक काय ध्यानावर आहे का करायचं?
फी घेणं हा बंधनकारक नाही आहे, फी घेणं हा शास फी घेणं हा गुन्हा आहे.
तुमच्याकडे पैसे जास्त असेल तर गरिबाच्या मुलांना दान करा.
परंतु पालकांना तुम्हाला तुमची जबाबदारी समजत नाही म्हणून तुम्ही पैसे भरतात. काय की तुम्ही पैसे भरतात म्हणून ते पैसे घेताय, तुम्हाला हे गोष्टी कळत नाही आहे. शिक्षण उपसंचालक आता चालू फोनवर आहेत, ते स्वतः आता मुख्याध्यापकाशी बोलतायत, पालकांना रिझल्ट द्यायला लावतायत. तुम्ही चुका करू नका. आणि यांनी जर यांनी जर रिझल्ट तुमचे प्रवेश जरी नाकारले, फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे.
सगळ्यांनी समजून घ्या थोडं.
रिझल्ट नाकारणं, गुणपत्रक न देणं, प्रवेश नाकारणं हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. जर यांनी अशा प्रकारे जर के उद्योग केले तर यांच्यावर सरळ सरळ फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आपण नाही, शिक्षण विभागच करणार आहे.
त्यामुळे पालकांना थोडी समजदारीची भूमिका घ्या. तुमचे अधिकार तुम्ही स्वतः, तुमचे अधिकार काय तुम्ही स्वतः जागरूक हे व्हा. काय की ते घेत नाहीत पैसे, तुम्ही देतात म्हणून ते पैसे घेतायत, लक्षात घ्या. दहा मिनिटं थांबा, शिक्षण उपसंचालक स्वतः बोलतायत, बघूया काय होतं ते. शिक्षण उपसंचालक उपसंचालकांपेक्षा शाळा मोठी नाही आहे, लक्षात घ्या. त्यांना शाळा बंद करण्याचे शाळा शाळा बंद करण्याचे सुद्धा अधिकार आहे. आणि तुमच्यासाठी एवढी कळकळ चालू आहे आणि तुम्हाला काहीच गरज नाही आहे. काय चाललंय नेमकं? दहा मिनिटं आपण सर्व थांबूया आता, मॅडमांकडे जाऊया. सर स्वतः सांगणार की कुठल्याही पालकांकडून कुठे एक रुपये फी घ्यायची नाही.
थांबा थांबा.
हॅलो हॅलो चव्हाण साहेब नमस्कार, महेश पाटील बोलतोय.
हॅलो, नमस्कार.
<clears throat> Sir आम्ही एवढे जमलो, एवढे हजारो पालक जमलो, शेवटी त्यांनी शेवटी आमच्यावर दबाव आणला, कारण की त्यांनी पोलिसांना बोलवलं, हे आंदोलन चिरडून टाकलं. आम्ही आंदोलन करत असताना सर्व सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे सर्व स्टाफ, शाळेचे शिक्षणाधिकारी आले होते, संस्थेचे पदाधिकारी आले होते, सर्व निघून गेले सर. आम्हाला एकटं सोडून दिलं, जा तुम्हाला काय करायचं ते करा, काय आमचं काय कोणीच काय काय काही वाकडं करू शकत नाही, इथपर्यंत आम्हाला सांगण्यात आलं. सर आज सर्व पालक आज एकत्र बस बसलो सर आम्ही इथे. शाळेमध्ये कोणीच नाही, एक एक शिपाईसुद्धा नाही ठेव ठेवला त्यांनी. सर्व आम्हाला आम्हाला सोडून दिलं, जा तुम्हाला काय करायचं ते करा.
गेट लावून घेतलेलं आहे.
गेट लावून घेतलं आम्हाला, आज बसवून ठेवलं इथे सर, काहीच काहीच करू देत नाही सर. काय करायचं सर आम्ही?
आपण शाळेची मान्यता काढायचा प्रस्ताव देऊन टाकू सोमवारी.
सर प्लीज सर, कारण की पालकांना सर तुम्ही न्याय द्या, कारण की आता हे बघा सर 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 मी सर मला फक्त तुमच्याकडून थोडं आश्वासित पाहिजे.
आम्ही सगळे
मी स्पीकर फोन ऑन करतोय आणि पालकांना थोडंसं सर काहीतरी पालकांना आश्वासन द्या सर, कारण की खूप पालक रडतायत सर अक्षरशः इथे आता.
आम्ही जाणार नाही त्याशिवाय घरी.
कारण की पालक, एक मिनटं एक मिनटं साहेब बोलतात, एक मिनटं कोणी ऐकतं, शांतता ऐका
शांत वाचा सगळे एक मिनिट. शांत
सर.
हॅलो.
हो सर बोला सर, बोला ना सर.
हे बघा, हे हे जे काही आडमुठेपणा करते ही शाळा, सोमवारी तुम्ही दोघे तिघे प्रतिनिधी या, आपण शाळेची मान्यता काढायचा प्रस्ताव शासनाला देऊन टाकू. तेवढं आपल्या हातात आहे, आपण तेवढं करू. मी तुम्हाला आश्वासित करतो.
Thank you sir. Sir आम्ही आता आम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या शब्दाखातर सर, कारण की सर हे शिक्षण उपसंचालकांना सुद्धा जुमानत नाही सर. हे म्हणतात काय करायचं कोणाला करू दे, आमचं कोणीच काही करू शकत नाही, इथपर्यंत यांची दादागिरी वाढली सर.
ठीक आहे ना, आपण ते त्यांना करू दे, आपल्याला जे करायचं ते करू.
आणि सर आ चौकशी समितीला जेव्हा कोर मॅडम आलं होत्या, कोर मॅडमने सर यांना म्हणून आम्हाला भीती होती, म्हणून आम्ही काय केलं सर की कोर मॅडमांना सांगितलं की मॅडम यांच्या कमीत कमी यांच्याकडून लेखी घ्या.
त्यांना जे करायचं ते करू दे.
तर कोर मॅडमांनी सर अक्षरशः शेराबुकमध्ये कंपल्सरी कम लेखी दिलेले सर की बाबा मुलांचे रिझल्ट अडवू नका, मुलांचे गुणपत्रक अडवू नका. आणि सर शिक्षण शिक्षण हक्क कायद्यानुसार हे तर जरुरी आहे.
आपण आपण देऊन टाकू शासनाला अहवाल आणि आयुक्तांना पण.
Please sir, please please sir, आम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला आता न्याय द्या सर आता.
प्लीज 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 नका म्हणून करू आपण.
नाही सर, प्लीज, कारण की काय सर, आता खूप भरले जातात हे पालक, खूप भरले जातात सर आता.
उन्हातान्हात सकाळपासून आम्ही बसले तिथं.
आणि शिपाई म्हणता आम्ही उपाशी पोटी आलो म्हणे.
मग दोन बायांना चक्कर आला. दोन नाही नाही दोन महिलांना चक्कर आलंय, चक्कर येऊन पडल्या.
न्याय द्या साहेब, न्याय द्या आम्हाला.
काय पाहिजे सर?
न्याय पाहिजे आम्हाला.
नाही नाही सर, नाही सर, नाही सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. सर बोलतायत, काय अडचण, दोन मिनिटं थोडं थांबा. ठीक आहे सर, प्लीज सर, आम्हाला काय न्याय देते, न्याय द्या sir please.
करू करू नक्की करू, काळजी नका.
Okay sir, thank you sir, thank you sir, thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.